सद्बुद्धी एकदा प्राप्त झाली ना, मग महाराज म्हणतात बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे. हा, ही बुद्धी त्या मोक्षपर्यंत नेऊ शकते एकदा ही सद्बुद्धी जर मिळाली तर. हो. मग ती असणारी सद्बुद्धी दैसी दीपकळिका धाकुटी बहु तेजासे प्रगटी तैसी तैसी सद्बुद्धी ठेकुटी म्हणून आहे. अर्थात धाकुटी म्हणजे दिसाला म्हटली दिवा कसा आहे, लहान आहे, पण तो दिवा जरी लहान असला तरी सुद्धा तो प्रकाशाला अंधकाराला खाऊन टाकतो आणि प्रकाश त्या ठिकाणी देतो. तशी त्या ठिकाणी बुद्धी जरी लहान असली तरी मात्र त्या ठिकाणी तिचं वैभव अन्य नाही, म्हणजे तिचं वैभव कोणीही पार करू शकत नाही, अशी ही सद्बुद्धी महाराज. पण अशी ही असणारी जी सद्बुद्धी आहे, ही सद्बुद्धी येण्याकरिता अगोदर काय करावं लागेल तर दुर्बुद्धी घालावं लागेल. ही सद्बुद्धी येण्याकरिता अगोदर दुर्बुद्धी घालावं लागेल. हो महाराज, ही दुर्बुद्धी साधकाला आपल्याला एवढी घातक आहे की विचारू नका. एवढी घातक, किती घातक आहे, खूप अशा प्रकारचे घातक आहे दुर्बुद्धी. गडगच्ची श्रीमंती एका जणाला, खूप पैशावाला, पण महाराज त्या ठिकाणी बरेच दिवस झाले पण काही संतान वगैरे झाली नाही. कसं तरी त्या ठिकाणी नवस वगैरे केला आणि एक असणारा मुलगा झाला. नवस वगैरे केला, एक मुलगा झाला. असं म्हणते बाबा नवसाचे सरासरी चांगले निघत नसते, पण त्याचा पोरगाच काय झाला, चांगला निघाला. आपल्या जवळ वेळ कमी असल्यामुळे ते दहावीला बिन गेला आणि त्याच्यानंतर दहावीमध्ये त्यांनी केंद्रामधून पहिला क्रमांक आला आणि पहिला क्रमांक आला. खूप आनंद त्या ठिकाणी आई वडिलाला झाला. आई वडील जे आहे ते खूप आनंदी झाले. एकमेकामध्ये त्या ठिकाणी पेढे वगैरे वाटणं सुरू झालेले आहेत. पाहता पाहता त्या ठिकाणी तो 12वीला सुद्धा एक नंबरवर आला आणि त्यांनी सांगितलं, पप्पा माझा 12वीमध्ये क्रमांक 1 आलेला आहे, तुम्ही माझ्या खुश आहे की नाही? म्हटले लय खुश आहे, अति खुश आहे. म्हणले मग मला मोटरसायकल घेऊन द्या. मला काय घेऊन द्या? मोटरसायकल घेऊन द्या. पण म्हणले बाळू, अरे म्हटले तुला मोटरसायकल सध्या घेता येत नाही का बाप्पा? अरे म्हटले अहो म्हणले तुम्ही जर फिरत नाही म्हणले रस्ते लय चांगले झालेले. रस्ते काय तर आता पहिल्यापेक्षा रस्ते कमी होते, आता काय झालेत, मोठाले झालेत. म्हणले रस्ते चांगले झालेत. त्याच्या बापाने सांगितलं, बाळ्या अरे म्हणले पहिल्यांदा रस्ते चांगले नव्हते पण रस्त्यावरली चांगले होते. रस्ते चांगले नव्हते पण रस्त्यावरचे जे काय कसे होते, चांगले होते. आता रस्ते पण चांगले झालेत.
रस्त्यावरली चांगली नाही आता. नाही म्हणजे मी एवढा अभ्यास केलाय, मला गाडी घ्यायची, मला गाडी घ्यायची, मला गाडी घ्यायची. आणि महाराज त्या ठिकाणी असणार लगेच तो आईकडे गेला. आईला रडू रडू सांगितलं. त्याची आई म्हणू लागली, जाऊ दे, तू तरी 12वी पास झाला, तो 12वी नापास झाला म्हणे. महिला मंडळाला पोराला शिव्या देताना बापच आठवतोय, काय मेळ हे काय नाही. ते त्याला सूत्र माहिती बा. हा ते सूत्र त्याच्या त्याला माहिती, बाकीच्या नाही माहिती. बरं आता खरं खरं सांगायचं, अन्याय कोणच्यावर आहे बरं? अन्य माणसावर आहे. अन्य कोणच्यावर आहे? माणसावर अन्याय. याच्यावर अन्याय करते महाराज. अर्धी ST फुकट आणि मुख्यमंत्र्याचे लाडक्या बहिणी कोणाच्या? मुख्यमंत्र्याच्या काय तर लाडक्या बहिणी. पुन्हा अर्धी ST बिन फुकट. परत खरं सांगा, पंचमी कोणाच्या नावाची? झोका कोण खेळतं? एका पंचमी त्याच्या नावाची. लाखी पौर्णिमाला माल त्याच्याकडंच, भाऊबीजेचा माल त्याच्याकडंच. आता येईन 14 तारखेला सक्रात कोणची? त्याच्याकडं. आपल्या वाट्याला काय? शिमगा. खरं सांगायचं, अन्याय कोणच्यावर आहे? माणसं. आई मला गाडी घ्यायची. बाळ्या काय करतो त्या बापाचं? हे घे 2 अंगठ्या, आता लय वाढलेलं आहे मै बाप, जाय मोड आणि काय घे, गाडी घे. पण आई माझी एक इच्छा आहे. म्हणले काय? गाडी घेतली की पहिलं तुला बसून आणायचं, गाडी घेतली की पहिलं तुला बसून आणायचं. बाळू गाडी घेतल्यावर मला बसून आणणार? म्हटले हो. पण त्याच्या नंतरचं नियोजन काय मग? मला बसून आणणार पण नंतरचं नियोजन. म्हणजे आई ते काही असो, पण मला गाडी घ्यायची आणि तुला बसून आणायचं. दोघ जण गेले. दोघ जण गेल्यानंतर महाराज त्या ठिकाणी शोरूमतून गाडी काढली, आईला बसवलं आणि आईला बसून त्या रस्त्याने तो घेऊन येऊ लागला. 50च्या स्पीडने, 60च्या स्पीडने, 70च्या स्पीडने, 80च्या. अरे बाळू पुढे जाऊ नको, अरे ढबान हान, अरे बाळू पुढे जाऊ नको, ढबान हान, अरे बाळू एवढी स्पीड वाढू नको, ढबान हान, आई तू शांत बस, तुला काही माहित नाही. आणि महाराज स्पीड काही कमी केली नाही. एवढ्या फास्ट गाडी चालू झाली, रस्त्याने फास्ट गाडी बाळू हाणू लागलेला आहे. पाठीमागून आई तीच त्या ठिकाणी समजून सांगते आणि पुढून सुद्धा त्या ठिकाणी एक ट्रक आलेला आहे.
याची असणारी स्पीड काही कमी होईना. तिकून असणारा ट्रक फास्ट आलेला आहे, इकून त्या ठिकाणी महाराजाची गाडी फास्ट चाललेली आहे आणि तिकून त्या ठिकाणी ट्रक आला, याची गाडी इकून गेली, याला पुढचा ट्रक दिसला नाही. आणि महाराज तिकून जसा ट्रक आला जशी याची इकून गाडी गेली, काहीच नाही झालं, ट्रक इकून गेला, गाडी तिकून गेली. खरं सांगा तुमच्या मनात काय आलं? ये ना लगेच कमिट करा, वाईट झालं. अर्थातच त्या ठिकाणी अशी असणारी जी दुर्बुद्धी, अशी असणारी काय दृष्टांत दिला, पण प्रत्येक वाईट गोष्टीमध्ये जी साथ देते तिचं नाव काय आहे? दुर्बुद्धी. ती दुर्बुद्धी आपल्याला घालावी लागेल. आता चला, भगवंत सांगतात दुर्बुद्धीचं लक्षण. भगवंत म्हणतात व्यवसायात्मिका बुद्धी रेके ह कुरु नंदनः. अर्थात त्या ठिकाणी दुर्बुद्धी जी आहे ती दुर्बुद्धी नेमकी कोणती आहे याचं स्वरूप सांगत असताना विश्वमाऊली ज्ञानोबा म्हणतात की बापांनो, जसं त्या ठिकाणी एखाद्या असणाऱ्या माऊलीनी पुरणपोळीचा स्वयंपाक केला. खरं सांगा, सगळ्यात अवघड स्वयंपाक कोणता आहे? पुरणपोळीचा आहे. सगळ्यात अवघड स्वयंपाक कशाचा आहे तर पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. किती कष्ट आहे त्याच्यामध्ये. आता डाळ शिजवून पुरण वाटून त्याच्यानंतर ती पोळी तयार करणं, म्हणजे एवढ्या असणाऱ्या सुगरण माऊलीनी स्वयंपाक तयार केला, एवढे कष्ट घेतले, स्वयंपाक तयार केला आणि नंतर ज्ञानोबाराय म्हणतात की तिना तो स्वयंपाक विक्री काढला. स्वयंपाक काय केला तिना? विकून टाकला. कारण की त्या टायमाला अर्थातच शास्त्रानुसार अन्न विक्री करू नये, अन्न विक्री करू नये, अन्नाचं विक्री करू नये. ते सगळ्यात मोठं काय सांगितलेलं आहे? पाप सांगितलेलं आहे. हो, पण आता मात्र त्या ठिकाणी मला वाटतं की त्याच्याशिवाय दुसरा चांगला बिझनेस कोणताच चालला नाही. कशाचा? त्या हॉटेलीचा. हो, अन्न विक्री करू नये. पण मात्र त्या ठिकाणी ज्ञानोबाराय म्हणतात की त्या पद्धतीने की देवासाठी भगवंतासाठी रापराप अशा प्रकारचं त्या ठिकाणी परमार्थ वगैरे करतो आणि परमार्थ करून जर त्या परमार्थाचं असणारं फळ संसाराच्या भोगासाठी जर तो मागत असेल किंवा संसाराच्या भोगासाठी तो परमार्थ करीत असेल तर समजायचं की ती काय आहे? दुर्बुद्धी आहे. भजन करतोय पण कशासाठी करतोय? संसाराच्या भोगासाठी करतोय, स्वतःच्या असणाऱ्या भोगासाठी करतोय, तर म्हणायचं की त्या ठिकाणी ती काय आहे? दुर्बुद्धी आहे. सरळ सरळ आपल्याला पटवून देतो. म्हणजेच त्या ठिकाणी महाराज परमार्थ जो आहे त्या परमार्थ करीत असताना अगदी थोडीशी उणीव गोष्ट सुद्धा सहन होत नाही. थोडीशी उणीव गोष्ट सहन होत नाही. संसारामध्ये मोल्ड तर चालल, पण परमार्थामध्ये लचकलं सुद्धा चालत नाही. लचकणं म्हणजेच चालता चालता पाय थोडा बाजूला पडला आणि काय झाला, लचकला. आणि मोल्ड म्हणजे अपघात वगैरे झाला आणि त्याच्यात काय झालं, मोल्डा. संसारामध्ये मोल्ड तर चालन, पण परमार्थामध्ये लचकणं सुद्धा जमत नाही. अशी असणारी जी दुर्बुद्धी जी आहे, ही दुर्बुद्धी परमार्थामध्ये तीळ मात्र सुद्धा चालत नाही. ती असणारी दुर्बुद्धी तीळ मात्र सुद्धा चालत नाही. मला सांगा, प्रभू रामचंद्राचं सीता आई साहेबाचा विवाह झाला. सीता कोण आहे? एका राजाची पुत्री आहे, एका होणाऱ्या राजाची असणारी पत्नी आहे आणि एक असणारा महान चक्रवर्ती सम्राटाची कुलवधू अशा प्रकारची आहे. राजा दशरथाची कोण आहे? सून अशा प्रकारची आहे. पण ज्या वेळेस त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला वनवासाची प्राप्ती झाली आणि वनवास प्राप्त झाल्यानंतर प्रभू रामचंद्र जे ते प्रभू रामचंद्र एका शब्दावर, वडिलाच्या एका शब्दावर 14 वर्षाकरिता वनवासाला प्रभू रामचंद्र निघाले, एका शब्दावर. आता जर बाप म्हणलं ना, ऐ बाळ्या बैल पाणी पाच, खूप अवघड परिस्थिती आहे. एका शब्दावर प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले. ज्या वेळेस प्रभू रामचंद्र वनवास हा प्राप्त झाला रामांना, प्रभू रामचंद्र सीतेकडे गेले. सीतेला समजून सांगितलं, सीते वनवास मला भेटलेला आहे, 14 वर्ष अशी निघून जातील, काळजी करू नकोस. त्यावेळेस सीतेने सांगितलं की महाराज, माझा असणारा एकमेव धर्म आहे आणि तो असणारा धर्म म्हणजेच पतिव्रता, आणि पतिव्रता धर्म म्हणजेच तुम्हा सोडून दुसरं मला काही लागत नाही, तुम्ही सोडून मला दुसरं काही लागत नाही. कारण की त्या ठिकाणी ज्यावेळेस माझा विवाह झाला, हा विवाह तुमच्या बरोबर झाला. अगं पण सीते त्या ठिकाणी वनामध्ये हिंसक पशुपक्षी असतील, त्या वनामध्ये काटे असतील, त्या वनामध्ये असणारी महलासारखी सुविधा नाहीये, तू नको जाऊ. महाराज त्या ठिकाणी गोस्वामी तुळशीदासजी महाराज सीतेकडून बाजू धरतात आणि सांगतात की तुमच्या असणाऱ्या पायाची सेवा जी आहे त्याच्या पुढं जंगलातले काटे सुद्धा फिके, पण तुमचे चरण कमळ सोडून महलातली गादी सुद्धा काट्यासारखी आहे. सीता सांगू लागली.
पतिव्रताच आहे. पतिव्रता धर्म जो आहे तो पतिव्रता धर्म फार महान आहे. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. हो, देवावरी सत्ता आहे. भगवंताला सूर्य जो येतो, भगवंताला सूर्य त्या ठिकाणी ढगाच्या आडंगी लपवा लागला महाभारतामध्ये. पण ज्या वेळेस लक्ष्मण भैयाला शक्ती लागली, हनुमंतराय डोंगर घेऊन भरतानी बाण मारल्यावर खाली पडले, त्यावेळेस उर्मिलेनं सांगितलं, हनुमंतरायाने सांगितलं मला लवकर पोहोचावं लागेल, सूर्य उगवायच्या आत मला तिथं पोहोचवणं गरजेचं आहे. उर्मिलेनं सांगितलं ते उगतोच कसा मी पाहते म्हणजे तुम्ही दाखा. तिची देवावरी सत्ता. पतिव्रतेचं फार लक्षण आहे. शिवपुराणामध्ये 3 अध्याय खर्च केलेले पतिव्रतेचं लक्षण सांगताना. इथून पंढरपूरला जायचं किती तास? 8 तास. तिथं गेल्यानंतर बारीला उभं राहायचं 5 तास, 8 आणि 5 13 तास. दर्शन घ्यायचं पुन्हा 8 तास, घरी वापसला. किती झाले? 21-22 तास. मधामध्ये पाणी बदल झाला म्हणजे सर्दी, सर्दी झाल्यानंतर त्या ठिकाणी 1-2 दिवस घरी आल्यावर पण काही सुधरत नाही. इथून जाऊन बारीक 5 तास उभं राहून पांडुरंगाचं दर्शन घेतल्यावर जे फळ आहे ते फळ महिला मंडळाला घरी मालकाचं दर्शन घेतल्यावर, हा त्या ठिकाणी असणं ते फळ आहे. आता काय मी कशाला विचारू बाबा कोण कोण दर्शन घेत? मै बायको घेते रोज, मग झालं मग ते आता.
तुम्हाला कोण पाहतात ते?
आ
तुम्हाला कोण पाहतात?
नाही बा, नको, मी थोडी खोटं बोलणार आहे. दर्शन घेतलं पाहिजे. आता शिवपुराणामध्ये असं सांगितलं महाराज की पतीला सोडून जर जेवण केलं तर पुढच्या जन्मामध्ये सुक्रीन व्हावं लागतं. काय व्हावं लागतं? सुक्रीन. सुक्रीन म्हणजे डुकरीन. सुक्रीन म्हणजे काय व्हावं लागतं? हा, सुक्रीन म्हणजे डुकरीन, डुकरीन. हो, पतीला सोडून जर अगं जेवायला वाढ ना, हा मी चालले कीर्तनाला, घ्या हातानं गिळा.
कीर्तनकार महाराज अख्खा उकळून प्याला तर काही फरक पडणार नाही. मी सांगत शास्त्राशिवाय बोलतो, शास्त्र सांगतो. खूप जशी सरकारनं तुम्हाला इकडं सूट दिलेली आहे तशी शास्त्राने तुम्हाला इकडं खूप सूट दिलेली आहे, खूप सूट दिलेली आहे. हा, परमिशन भेटली जेवण घेतं मग जेवलं पाहिजे हो, पण असं गुपचाप खायचं नाही हो. आणि आपले भजे तर करता करताच निमे चालू. करता करता सुरू असते. आणि मग ते आणि का हो, तुम्ही नाही जेवले, माय मग वासनच पोट भरलं म्हणे. आता पा वासन पोट भरत असतं का? जाऊ दे, विनोदच भाग सोडू द्या. आपण सगळे आपले म्हणून सर मी एवढं मोकळं बोलू राहिलो बरं का, दुसऱ्या गावात काय बोलू. अर्थातच त्या ठिकाणी पतिव्रता सीतेनं सांगितलं की तुमचे चरण शिवाय मला दुसरं काही लागत नाही, ना महल लागेल, ना वस्त्र साड्या लागेल, ना त्या महलातली किंवा सगळी संपत्ती लागेल, मला दुसरं काही लागत नाही प्रभू. आता मला सांगा, ती असणारी महलाला लात मारली, साड्यांच्या कपड्याच्या कोठाराला लात मारली, सगळे सैन्यबल सगळे अयोध्या राज्याला लात मारली, आणि ती सीता रामाबरोबर कुठे गेली? वनवासाला गेली. वनवासाला गेली, त्या असणाऱ्या दगडावर, त्या असणाऱ्या काट्यावर चालली, तिथल्या पशु पक्षाधिक वगैरे खान पान सगळं बदललं. एवढा मोठा त्याग सीतेने केला. आणि महाराज त्या असणाऱ्या पंचवटीमध्ये त्या असणाऱ्या सीतेची बुद्धी कशावर गेली? हरणावर गेली. सीतेची बुद्धी कशावर गेली? त्या हरणावर गेली. आणि महाराज त्या ठिकाणी असणारी ती बुद्धी हरणावर गेली आणि रामापासून वियोग सहन करावा लागला. रामापासून वियोग सहन करावा लागला. आणि महाराज म्हणतात की हीच असणारी दुर्बुद्धी जी देवा तुझ्यापासून मला दूर करते, ती असणारी दुर्बुद्धी माझ्या असणाऱ्या जवळ अजिबात उपजू, म्हणजे तिचा भाव वगैरे किंवा ती प्रगट होऊ देऊ नको. या अभंगाच्या पहिल्या चरणात.
वा, अर्थात महाराज म्हणतात की अशी असणारी दुर्बुद्धी माझ्या मनामध्ये उपजू नको. देवा, माझं एकच अशा प्रकारचं मागणं आहे की तुझ्यापासून जी बुद्धी दूर नेते तिचं नाव दुर्बुद्धी समजा.
होते सारवीत मी चूल कैसी भूल पडी. यशोदामाई म्हणते मी चूर सालाला गेले आणि मला तेवढ्यात काय पडली? कृष्णाची भूल पडली. चुलीकडे बुद्धी गेली म्हणून भूल पडली ना. हिला म्हणतात दुर्बुद्धी, जी देवापासून दूर नेते, जिला आपल्यातला आणि देवाचा संबंध तोडून देते, तिला दुर्बुद्धी म्हणावं. आणि ती असणारी जी दुर्बुद्धी आहे ती दुर्बुद्धी देवा कधीही उपजवू देऊ नको, कधीही त्या ठिकाणी माझ्या मनाला येऊ देऊ नको. मग त्या ठिकाणी देवाने विचारलं, महाराज मग दुर्बुद्धी तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी नाही जमत किंवा तुम्हाला लागत नाही, मग दुर्बुद्धी नको तर मग म्हणले सद्बुद्धी. आणि ती सद्बुद्धी म्हणजे काय, तर अभंगाचं दुसरं चरण. हो, आता मज ऐशी करी. हे बघा, काही रिकामं झालं तर काही भरलं पाहिजे, काही रिकामं झाल्यानंतर भरलं पाहिजे. मग दुर्बुद्धी नको ना, हो नाही, मग म्हणले मग आता मज ऐशे करी. आता म्हणजे काय, म्हणजे याच्या अगोदर काहीतरी झालेलं आहे आणि इथून पुढे आता नवीन काय करायची, सुरुवात करायची. याच आता शब्द इथं टाकलेला आहे. अर्थातच त्या ठिकाणी बरेच जे ब्रह्मसूत्र वगैरे जे ग्रंथ आहेत, आता तो ब्रह्मजिज्ञासा, आता तो भक्ती व्याख्या श्याम, हे जे असणारे सूत्राची सुरुवात होते त्यावेळेस अथ तो किंवा अथ प्रथमोध्याय, अथ द्वितीयोध्याय ही जी सुरुवात होते. अथ म्हणजे काय? आता. आता म्हणजे याच्या पाठीमागची भूमिका अगोदर स्पष्ट आणि आता इथून पुढं काय तर सुरुवात, की आता म्हणजेच आता तू दुर्बुद्धी माझी पूर्ण नष्ट करून टाक आणि माझी दुर्बुद्धी नष्ट एकदा झाली आणि आता मग आता इथून पुढं काय कर, तर तुझे पाय चित्त धरे, तुझे जे पाय आहेत ते माझ्या चित्तामध्ये त्या ठिकाणी अखंड राहू दे, एवढंच त्या ठिकाणी तुझ्याकडे काय मागणं आहे. वास्तविक पाहता हे जे चित्त आहे, आता हे जे चित्त बुद्धी दोन शब्द त्या ठिकाणी जे महाराज मागितलेले आहेत, चित्त नाथबाबांनी जे केलेलं आहे की बाबा संकल्प विकल्प मन निश्चयाचे काम, निश्चय करणे हे बुद्धीचे काम, चिंतन हे चित्त करी अहंकार तुम्ही. अर्थात प्रत्येकाला काम वाटून दिलेले, त्या पद्धतीने असणारं चित्ताचं काम काय तर चिंतन करणं. चित्त काय करतं? चिंतन करतं. आणि चित्त हे वेद सांगतोय नवीन संसार तयार सुद्धा कोण करतं तर चित्त करतं. चित्तमेव संसारम, चित्ताने तयार केलेला काय तर संसार आहे. अर्थात हे चित्त जे आहे ते संबंध चित्तामुळं नवीन सगळी असणारी जी सृष्टी आहे, चित्तसृष्टी म्हणते ना त्याला, जीवसृष्टी आणि ईश्वर सृष्टी. ते जीवसृष्टीमध्ये चित्ताने तयार जेवढी केली का, ही जी तयार केलेली जी सृष्टी आहे ही चित्तामुळं आपल्याला दुःख देते. कशामुळे दुःख देते? चित्तामुळे दुःख देते. चित्त हे त्या असणाऱ्या सृष्टीचं, त्या संबंधाचं, सगळ्या गोष्टीचं काय करतं? चिंतन करतं आणि त्याच्यामुळं आपल्याला दुःख भोगावं लागतं. त्याच्यामुळं आपल्याला दुःख भोगावं लागतं. अर्थातच त्या ठिकाणी जिथं चित्ताचा संबंध नाही तिथं दुःख आहे का? नाही. जिथं चित्ताचा संबंध नाही तिथं काय नाही, दुःख अशा प्रकारचं नाही. एक जण त्या ठिकाणी मस्त चहा पेत पेपर वाचत बसला. पेपरमध्ये त्या ठिकाणी बातमी आली की अमुक अमुक असणाऱ्या रस्त्यावर अपघात झाला आणि ह्या ह्या गावातले तिथले 10 जण मृत्युमुखी पडले. मग मृत्युमुखी पडल्यानंतर त्या ठिकाणी त्या 10 जणांचे नाव, वय वगैरे सगळं त्या ठिकाणी पेपरमध्ये छापून आले. हा पेपर वाचता वाचता चहा पेता पेता त्या ठिकाणी पेपर वाचू लागला आणि पेपर वाचताना पहिलं नाव, दुसरं नाव, तिसरं नाव, चौथं नाव, पाचवं नाव, सहावं नाव असं मस्त वाचत असताना चहा पेत होता, काही घेणं देणं नव्हतं. आणि आठवं नाव बरोबर त्याच्या पाहुण्याचं निघलं. आठवं नाव त्याचं पाहुण्याचं निघलं. निघल्याबरोबर चहा ठेवून दिला, फोन लावला का हो अशी अशी बातमी वाचण्यात आली. म्हणले बरोबर आहे, आता लगेच त्या ठिकाणी अंत्यसंस्कार या लवकर. महाराज चहा तसाच राहिला, तिथं गेला, कस काय झालं बा, काय झालं बा, खूप दिवसभर 2 दिवस काय झाला, दुःखी झाला. मग मला सांगा, आठवं नाव वाचल्यावरच त्याला दुःख झालं, मग 7 नावावर का दुःख झालं नाही?
सात नावावर दुःख का नाही झालं? आठव्या नावावर दुःख का झालं? कारण की तिथं चित्ताचा संबंध आला नाही. आणि आठव्या नावावर कोणाचा संबंध आला? चित्ताचा संबंध आला आणि म्हणून दुःख भोगावं लागलं. देवा, माझी त्या ठिकाणी जे चित्त आहे हे असणारं चित्त अत्यंत चंचलत्वाला आहे. हे चित्त कसं आहे? अत्यंत चंचल आहे, अत्यंत नवीन सृष्टी उत्पन्न करत आहे, नवीन अशा प्रकारचं त्या ठिकाणी करत आहे. आता मला सांगा महाराज, ज्या वेळेस या असणाऱ्या संसारामध्ये आपण पाहतो या चित्ताला अनुकूल गोष्ट मिळाली की तिच्यावर प्रेम करतं आणि प्रतिकूल झाली की प्रेम करत नाही. या आपलं काही समजत नाही. लोक म्हणते अहो मी लय मानत होतो त्याला, पण आता तो माझ्या चित्तातून उतरला. तो चित्तातून म्हणजे ही जी सगळी चिंतन करून करून जी सगळी सृष्टी उत्पन्न करतं ना हे चित्त, हे असणारं चित्त म्हणून देवा ह्या असणाऱ्या चित्ताला शांत करण्याकरिता फक्त एकच काम आहे आणि ते म्हणजे तुझे पाय याला लागले पाहिजे.
देवा माझे लागो तुझे चरणी, देवा माझे लागो तुझे चरणी.